आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ॲडव्होकेट आयुब शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन. नगरसेवक पदाच्या काळात अनेक कामे केली असून नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचं महत्त्वाचं काम मी केलं आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुकीतही प्रभाग क्रमांक 2 नागपूर चाळ फुलेनगर येथून निवडणूक लढवणार असून नागरिकांच्या पुरेशा सुविधा देणार असल्याचं माजी नगरसेवक ॲडव्होकेट आयुब शेख यांनी सांगितलं. प्रतीकनगर येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे आणि सर्वधर्मीय गुरूंच्या हस्ते करण्यात आलं. या जनसंपर्क कार्यालयातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर दिला जाणार असल्याचं आयुब शेख यांनी सांगितलं. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, प्रकाश शेळके, रज्जाक सय्यद, बादशाह सय्यद, बापू कांबळे, मेहमूद खान आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
मित्र तसेच माझा मोठा भाऊ प्रकाश शेळके यांच्या आणि आपण सर्व उपस्थित जणांचे मी प्रभूमध्ये खूप खूप आभार मानते की आपण सर्वांनी मला इथं बोलवलं आणि माझे बंधू आयुब भाई यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी मला आपण इथे आमंत्रित केलेलं आहे. आणि माझी वैयक्तिक प्रार्थना पण राहील आयुब भाईसाठी, कारण आयुब भाईचं कार्य मला ठाऊक आहे. मी फार वर्षापासून त्यांना ओळखते, भावाचा मित्र आहे आणि ते माझे भावच आहेत. त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि मी आपल्याला एवढीच विनंती करते की अशा एका चांगल्या उमेदवाराची, चांगल्या नेत्याची आज आपल्याला गरज आहे. सर्व समाजांना, सर्व धर्मांना आपल्या अशा भावाची गरज आहे आणि आपण सर्वजण आपल्या प्रार्थनेत आठवण ठेवा आणि आपल्या भावाला आपण चांगल्या मताने निवडून द्यावं आणि या भावाला आपल्यासाठी सेवा करण्याची संधी आपण प्राप्त करून द्यावी अशी मी आपल्याला विनंती करते. मी या भावासाठी 2 मिनिटाची प्रार्थना करू इच्छिते. तर आपण सर्वजण आपले नेत्र बंद करूया आणि भावासाठी आपण देवाजवळ विनंती करूया.
आपला आता तिसरी वेळेस आहे नगरसेवक लढणार आहे. आज आपण कचेरी टाकलेली आहे, काय सांगणार आणि काय माहिती देणार? पूर्वी काय कामं झालेली आपल्या थोडक्यात?
मी 97ला शिक्षण मंडळावर निवडून आलो. 97 ते 2002, नंतर 2002 ते 2007 नगरसेवक होतो. माझी मिसेस आत्ता 2017 ते 22पर्यंत ती नगरसेविका होती, RPIची गट नेता होती. हे आम्ही जे काम मी माझ्या काळात जे केलं, सर्वात महत्त्वाचं काम सिम्बॉयसेस विमाननगरमध्ये आणलं, तो एअरपोर्ट रोड केला आणि तिथं पाण्याचं एवढं प्रॉब्लेम होतं, तिथं 80-80 लाख लिटरचे 3 पाण्याचे टाके या ठिकाणी आम्ही तिथं केले. आता 2017 ते 22मध्ये 1-2 वर्ष तर कोविडमध्ये गेले. कोविडच्या काळामध्ये आपण संत ज्ञानेश्वर शाळेमध्ये जे सेंटर केलं त्याच्यात 27,000 लोकांना लसीकरण करून दिलेलं आणि एक शाळा दत्तक घेतली होती कोविडसाठी, अनुसया सावंत. आपल्या पूर्व भागामध्ये पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविकापैकी फक्त फरजाना शेख त्यांनीच ही शाळा घेतली. 100 फॅमिलीला आपण 90 दिवस सांभाळले. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं त्यांना सर्व सुखसुविधा, कपडेसहित साबण, शॅम्पू, ब्रश, पेस्ट सगळं दिलंय. त्याच्यानंतर आमच्या भागामध्ये मी 6,000 लोकांच्या घरामध्ये आपण आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण 6,000 लोकांमध्ये 3 वेळा राशन पोहोचवण्याचं काम केलंय. राजीव गांधीनगर झोपडपट्टीमध्ये 100 दिवस रोज संध्याकाळी 500 लोकांचं जेवण दिलेलं आहे कोविडच्या काळामध्ये. आणि रस्ते, ड्रेनेज, पाणी हे तर करतोच. अनेक लोकांच्या शिक्षणाच्या संदर्भात माझ्याकडे डाटा आहे, ते मी काही एक्सपोज करू शकत नाही, पण तुम्ही प्रत्येक वस्ती वस्तीत गेलं तर आपल्याला लक्षात येईल का बाबा आयुब भाईने यांना शिक्षणासाठी मदत केलेली आहे. अनेक बौद्ध विहाराचं आपण नूतनीकरण केलेलं आहे. आपण जेवढं धार्मिक स्थळ आहे प्रभागामध्ये सर्वात जास्त कॅमेरे बसवण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. ते टिंगरेनगरचा अष्टविनायक उद्यान असू द्या, हे टिंगरेनगरचा जॉगिंग ट्रॅक असू द्या, संत ज्ञानेश्वर शाळा असू द्या, तिथं बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने एक चांगलं ग्राउंड या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे मुलांना खेळण्यासाठी. पूर्व भागात आपल्याला ग्राउंड नाही आहे. हे अशा अनेक कामं आणि कोविडचे कामं तर केलेलेच आहे. पूरग्रस्ताच्या वेळेला भांडी वाटप 1000 घरांमध्ये आपण भांडी वाटपचा कार्यक्रम शांतीनगरमध्ये केलेला आहे. अनेक कामं असे दाखवण्यासारखी आहे का बाबा नगरसेवक म्हणून नुसते रस्ते, ड्रेनेज, पाणी न करता त्याचे पलीकडे जाऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय. कारण हे आंबेडकरी चळवळीचं आमच्याकडे रक्त आहे आणि त्या बाबासाहेबांच्या शिकवणीमुळे आम्ही गोरगरिबांची मदत कशी करू शकतो. आणि एक दोन समाज या ठिकाणी जास्त आहे, दलित आणि मुस्लिम. त्या समाज स्वतः आम्ही मागासवर्गीय असल्या कारणाने या दोन्ही समाजचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. इतर समाज ख्रिश्चन समाजाचे जे चर्चचे विषय होते ते मार्गी लावले. बहुजन समाजाच्या मुलांना नोकऱ्या देण्याचं काम, कॉर्पोरेशनमध्ये कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम या ठिकाणी अनेक लोकांना केलंय. जे कधी ना झालं भूतन भविष्य असे बाबा हुसेनशाह बाबा चौकचं नाव या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे. कॉमर्स झोनच्या शेजारी ते चौक केलेलं आहे. असे अनेक कामं या मागच्या 30 वर्ष आपला 3-4 वर्षामध्ये जे आम्हाला काळ मिळालं कोविड नंतर ते आपण करण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. अजून सुद्धा नवीन या ठिकाणी आपल्या भागामध्ये कम्प्युटर सेंटर या ठिकाणी केले. संत ज्ञानेश्वर शाळा असू द्या, या शाळेला आपण ई लर्निंगसाठी तयार केलेलं आहे. त्या शाळेमध्ये कम्प्युटर सेंटर केलेलं आहे. जेवढ्या शाळा आपल्याकडे आहे प्रत्येकाचे गेट केलेले, परुळेकर शाळेचं गेट केलं, तिथं स्टेज केलं मुलांना हे ड्रामे वगैरे करण्यासाठी. संविधानचे प्रत्येक शाळेमध्ये आपण प्रिएम्बल लावलेलं आहे. जेवढे महानगरपालिकेचे आपल्या प्रभागात शाळा आहे, पहिल्यांदा हा एक्सपेरिमेंट बाबासाहेबांच्या संविधानाचा प्रिएम्बल तुम्ही कुठल्याही शाळेत जा, ते प्रथम दर्जे घुसल्या घुसल्या आपल्याला ते दिसणार आहे.
ऐका ना, आज आपण कचेरी ओपनिंग केली आहे, त्यांच्या हस्ते बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्याला काय वाटते की कुठून कुठून काय सांगणार?
आता या ठिकाणी कचेरीचं जे उद्घाटन झालंय त्याच्यामध्ये मौलाना सरवर साहेब होते, भंतेजी होते आणि आमच्या फादर सिस्टर होती. त्यांच्या या तिघांच्या हस्ते आणि या भागाचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे चौघांच्या हस्ते हा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि या भागातले जेवढे मशिदीचे ट्रस्टी आहे, माझ्या बहिणी आहेत बचत गटाचे, ते बौद्ध विहाराचे आमचे सर्व जबाबदार लोक, आमचे सगळे जुने मित्रमंडळी या ठिकाणी या कार्यक्रमात चर्चचे काही लोक हे सगळे या ठिकाणी हजर झालेले. या ठिकाणी तुमच्या चॅनल हा आपल्या पूर्व भागामध्ये सर्वात मोठा चॅनल आहे, त्याला सर्वात जास्त आपलं एक नंबर चॅनल आहे. त्या माध्यमातून तुम्ही आमची बाईट घेतली, लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. शब्बीरभाई, तुमचा खूप खूप धन्यवाद. शेवटी या शेरमध्ये आजच्या आपला जे प्रभाग क्रमांक 2चा विषय एकच शेरमध्ये घेतो की अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा और चेहरों को पड़ने वाली नजर दे के जाऊंगा. यारो मैं इस जमाने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
आज आपण आयुबभाई यांच्या कचेरीच्या उद्घाटनाला आलेलो आहे, काय सांगणार?
आज मी खऱ्या अर्थाने आयुबाने मला फोन केले होतं की मी माझे कचेरीचे उद्घाटन प्रतीक नगर या ठिकाणी करतोय, तो आपण तिथं येणे गरजेचे आहे. तर मी त्यांना होकार दिला आणि उद्घाटनाला मी या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर आयुबभाई सारखा शिक्षित व्यक्ती परत निवडून यायला पाहिजेत असं आमचं ठाम मत आहे. तो स्वतः ॲडव्होकेट आहेत, शिवाय तो एका बँकेचे, मुस्लिम बँकेचे तो व्हाईस चेअरमॅन आहेत आणि त्याची जो नीतिमत्ता आहे नेहमी गोरगरिबांना मदत करण्याची नीतिमत्ता आहे.
आणि म्हणून तो जर व्यक्ती परत निवडून आला तो लोकांच्या भरपूर काम होतील असं आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहेत आणि त्यांना निवडून देण्यामध्ये आमच्या भरपूर त्यांचे साथ राहणार आहे म्हणले. आम्ही ते 100% निवडून येतील म्हणलं. या ठिकाणी एवढीच मी बोलतो. धन्यवाद.
भाऊंच्या प्रेमापोटी तुम्ही सगळे एकत्र जमलेलात, बघून खूप छान वाटलं. असाच आपल्याला एकत्र करून भाऊंना पाठिंबा द्यायचा आहे. आपले थोरले बंधू आहेत ते आणि त्यांच्या पाठीशी अगदी सगळ्या महिलांनी एकत्र येऊन जी कोणी राहिले असेल घरोघरी जाऊन सांगायचं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे आणि चांगला व्यक्ती निवडून द्यायचं. जसेच आपले भाऊ, भाऊंसाठी आपण खरंच सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना पाठिंबा देऊ. आता सुद्धा कमी वेळामध्ये तुम्ही पूर्ण प्रयत्न केला की जास्तीत जास्त महिलांना सांगण्याचा प्रयत्न केला बऱ्यापैकी.
मी प्रथमतः भाईंना शुभेच्छा देतो, कारण सर्वांच्या शुभेच्छा भाईंच्या सोबत असतील. पण गेली 5 वर्ष मी भाईंसोबत काम करतो. लॉकडाऊन असू द्या, लॉकडाऊनच्या आधी लसीकरण असू द्या, आणि त्याच्यामध्ये भाईंचे 2 वर्ष वायाला गेले होते. पहिलं कारण काहीतरी कारणास्तव भाईंचं पद कोर्टाचा विषय होता, पण त्यावेळेस त्यांच्याकडे पद नव्हतं, पण ते तुमच्यासाठी कामं करत होते आणि भाईंच्या कामाला ॲडव्हर्टाईजची गरज नाही. हे प्रूफ आहे की तुम्ही सगळे लोक इथं आलेले आहात. आणि जाधवनगर वस्ती, शांतीनगर, मेंटल वसाहत या भागामध्ये भाईंचं चांगलं काम आहे आणि भाईंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ते
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.